आले बागायतदारांनो लक्ष द्या, आता तुमच्यासाठी DM ORAGONET घेऊन आले आहेत एक खास किट, ज्यामुळे बीज प्रक्रियेपासून ते 40 दिवसांपर्यंत मार्केटच्या कुठल्याच औषधाची गरज पडणार नाही. या किटचा फायदा असा आहे की फक्त 16 ते 18 दिवसात आले पिकाची एक समान आणि हिरवी कोंब उगवण होते. निघणारे फुटवे जाड आणि लांब जाऊन पाने काढतात. याच किटमुळे आले पिकाच्या पांढऱ्या मुळ्या भरपूर वाढतात, जमीन भुसभुशीत होते व घटक अपटेक करून 99% उगवण होते. आणि सगळ्यात खास, तुमच्या उत्पादनात 30 ते 40 टक्क्यांची वाढ होऊ शकते. हे सगळं होऊ शकतं फक्त 4030 रुपयांमध्ये. यात तुम्हाला मिळणार आहे 6 प्रॉडक्टचा डोस आणि घरपोच सुविधा देखील आहे. एवढंच नाही तर किट घेतल्यावर आम्ही तुम्हाला देणार आहोत पीक काढणीपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन मोफत, जसे की फवारणी, खते, पाणी, मातीचं नियोजन व सड, मर आणि करपा या रोगावर हमखास उपाय. DM ORAGONET. संपर्क 8888995399.